राम राम मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचा खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, शुभ सकाळ. दिवस उगून वर आलाय आणि 7:15 वाजले त्या आणि घरं सगळे झाडून झाले ती, भांडे पण घासून झाले ती. आता भांडे नेते घरात आणि स्वयंपाक करायचा आहे. पोरांच्या आंघोळी पण झाल्या त्या. बाल्या, लवकर आंघोळ केली आज तू. शाळेत जायचे? बर, चला स्वयंपाक.
माझी पेन्सिल गमवली.
हां, भूक लागली? चला देते खायला.
आई माझी पेन्सिल गमवली आता बी.
तुला तर रोज पेन्सिल हरवते त्यार. चला खायला देते तुम्हाला.
काय?
शेव द्यायची का?
बर.
चला देते. पोरांना शेव दिली खायला. बसले ते आता शेव खात. रात्री उगं थोडंसं खाऊन झोपते ती, त्यामुळे सकाळ सकाळ लवकर भुका लागते त्या. आता किचन झाडून काढायचं राहिले, झाडून काढते किचन आणि स्वयंपाक करते मी आता. दूध तापाय ठेवले ते आता. हे कालचं आहे आणि हे आता धार काढलेलं दूध, दोन्ही पण दूध तापायला ठेवले ती. आणि आता करायची गवारीच्या शेंगाची भाजी. कढई गरम व्हायला ठेवली, गवारीची भाजी करते आधी. कढई गरम झाली, तेल टाकून घेते आता. तेल गरम झाले, त्याच्यामध्ये आता मोहरी, जिरं आणि लसूण. फोडणी थोडीशी परतली, त्याच्यामध्ये परत गवारीची शेंग, व्यवस्थित हलवून घ्यायची एकदा. आणि आता चवीनुसार मीठ. मीठ टाकलं आणि व्यवस्थित हलवून घेतले. आता झाकून ठेवते. हे तेलामध्ये वाफलून घ्यायची आपल्याला शेंग चांगली. बारीक गॅसवर आता शिजवून घेते चांगली. नंतर त्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि काळा तिखट टाकायचे.
इकडे एका गॅसवर गवारी शेंग टाकले शिजायला आणि दुसऱ्या गॅसवर करते आता मामाला शाबू. शनिवारी मामाचा आज. आणि कढईमध्ये अजिबात तेल नाही टाकलेलं, बिना तेलाचं करायचं शाबू. याच्यामध्ये मिरची पावडर, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट सगळं टाकून घेतले. आता कढईमध्ये टाकते. आणि हलवत हलवत चांगला शिजून घ्यायचा बारीक गॅसवरच. मोठा गॅस नाही करायचा अजिबात, कारण तेल टाकलेलं आहे त्याच्यामुळे शाबू एखाद्या वेळेस करपू शकतो. असंच बारीक गॅसवर शाबू करून घेते चांगला. गवार शेंग शिजली आपली चांगली. आता त्याच्यामध्ये काळा तिखट टाकून घेते. एकदा व्यवस्थित हलवते आधी. हलवून घेतलं व्यवस्थित. आणि आता शेंगदाण्याचं कूट, आणि सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर तयार आहे आपली अगदी साधी आणि सोप्या पद्धतीची गवारीची शेंग. आणि इथं शाबू पण झाला करून आता. अजिबात थोडंसुद्धा चिकटलं नाही कढईला आणि चांगला शिजला आहे पण. एकदा नक्की ट्राय करून बघा बिना तेलाचा शाबू. आणि आता बटाट्याची पातळ भाजी टाकली. नुसत्या मोकळ्या भाज्या करून पण चालत नाही. कणिक मळून झाली. आता करते मी चपात्या.
चपात्या करून झाल्या आणि पूर्ण स्वयंपाकच झाला आता. आता देवपूजा करून घेते आणि आज अमावस्या आहे, देवपूजा करून जायचं आहे आपल्याला माळावर आणि घरामागं देवीला पण. चला देवपूजा करून घेते आता आधी घरातली. झाले देवपूजा करून आता. निघालो आता आम्ही देवीला. आदो पण आलाय माझ्यासोबत. पाण्याची कॅटली घेतली आदोनं. घरामागच्या देवीला आलोय आधी. उघड बाळा. इथल्या देवीची पूजा करून घेऊ आधी, नंतर परत माळावर. पाय पड बाळा, पाय पड आधी तू. आता आम्ही निघालोय माळावरच्या देवीला. आलोय आता आम्ही माळावरच्या देवीपाशी. चला देवीची पूजा करून घेते मी आता. झाली देवीची पूजा करून आणि निघालोय आता आम्ही घरी. हॅलो, चल चल. खरबूज चांगलं दिसायला लागले आता. दाखवते तुम्हाला खरबूज लावले लागलेलं. ते चांगले खरबूज लागले ते आता. सरस खरबूज चांगली दिसायला लागली ते आता.
हे बाळा, वाटाणे चल इकडनं. मधनं जवळ आहे का? बर चल मधनं तुझ्या मनाने. वाटाणे लांब पडते का? कुठनं जर गेलं तर वाट सारखीच असते बाळा. कस काय म्हणजे वाटाणे पण एवढं चालावं लागते आणि बागेतनं पण तेवढं चालावं लागते. इथनं वळा आता, ह्या वालपासून वाटाणे चल, वाटाणे चल की वाटाणे जा पटापटा पडशील. आले आता मी घरी. आता जेवण करायचं आणि भांडे घासायची ती, घरं आवरून पुसून घ्यायची ती. आता जेवण करते पहिल्यांदा. भांडे घासल्यापासून निवांत बसले होते मी आणि आता म्हटलं ब्लाऊज कट करून तर ठेवावं, संध्याकाळी परत शिवता येतील. कामामुळं काही ब्लाऊज शिवणं झालं नाही तर बरंच ब्लाऊज आहे तर शिवायचं. हे ताईंचं येतं आणि बाहेरचं पण आले तर ब्लाऊज शिवायला. आता म्हणलं ह्यातलं कट तरी करून ठेवावं, सवडीनुसार शिवायला येते तर, कारण एकदा पडलं की परत असं जास्त ब्लाऊज पडतं तर शिवायचं. आता हे ब्लाऊज कट करते आणि होईल तेवढं शिवते आणि राहिलेला संध्याकाळी शिवलं की पूर्णच होऊन जाते ब्लाऊज. ही एक ते एक बघून चालत नाही काम, रानातले कामं बघत बघत मी ब्लाऊज पण शिवते. घरचं शिवते पण कधी मध्ये येते तर बाहेरचं पण एखाद दुसरं मग शिवते बाहेरचं पण. चला आता ही पीस कट करून घेते मी आणि शिवते कट करून.
तर आता मी हे गोल्डन ब्लाऊज पीस शिवणार आहे आणि त्याच्यासाठी अस्तर पण गोल्डन कलरचाच घेतला आहे. आणि इथं अस्तरवर मी ब्लाऊजचं सगळं पॅटर्न आधी ड्रॉ करून घेतलं. तर इकडे ही स्लीव आहे त्या आणि इथं क्रॉसपट्टी कटोरी ब्लाऊज शिवणार आहे ही. इथं कटोरी आणि हे कटोरीचा साईडचा भाग आणि ब्लाऊजची मागची बाजू. तर मागची बाजू जरा वेगळी केली आणि ही ब्लाऊज मी बोटनेकमध्ये शिवणार आहे. तर इथेही बोटनेकमध्ये असा गळा काढला आहे. पूर्ण शिवल्यानंतर कसं दिसेल मी दाखवेनच तुम्हाला. आता अस्तरवर सगळं ड्रॉ करून झाले. आता मी कट करून घेते अस्तर आधी आणि नंतर परत ब्लाऊज पीसवर अस्तर ठेवून पीस कट करून घ्यायचा परत. चला अस्तर कट करून घेते आधी. कटिंग करून घेऊ आता अस्तर. अस्तर सगळा कट करून घेतला मी आणि आता ब्लाऊज पीस टाकलाय खाली आणि ब्लाऊज पीसवर अस्तराचं कट केलेलं सगळं पार्ट ठेवलेत. आता ब्लाऊज पीस कट करून घेते. आणि इथं ब्लाऊज पीस कट करताना थोडं थोडं अंतर ठेवायचं साईडला, म्हणजे जरी ब्लाऊज शिवताना थोडं थोडं कापड इकडे सरकलं तर ती कमी जास्त पडत नाही. आता ब्लाऊज पीस कट करून घेते. हे तर अस्तर आहे आणि इथं थोडंसं एक्स्ट्रा कापड घेते ब्लाऊजचं. मी जरा थोडं एक्स्ट्रा सोडते कारण शिवताना थोडं थोडं इकडे इकडे सरकतंच, त्याच्यामुळे आपलं आधीच एक्स्ट्रा सोडलं म्हणजे टेन्शन राहत नाही. नंतर काय परत अस्तर आणि ब्लाऊज पीस एकमेकाला जोडल्यानंतर परत आपण कट करून टाकतोच राहिलेलं शिल्लक. ब्लाऊज कट करून झालं आता. जेव्हा टाईम मिळेल तेव्हा शिवायचा आता.
आता चालेल मी जरा बाहेरचं काम बघू जरा. आता जमलं तर संध्याकाळी शिवायचा. 6 वाजले ते आता. आणि आता मी शेवग्याच्या शेंगाची भाजी टाकली. मामाचा शनिवार आहे आज, मामाला लवकर भुका लागते त्या, त्यामुळं भाजी टाकली. आता ह्याच्यामध्ये अजून काय शेंगदाण्याचं कूट तर टाकलं नाही, भाजी शिजल्यावर टाकायचे. आता बारीक गॅस करून ठेवली भाजी. आणि आता मी चालले बाहेर गुरांची पाणी वैरण करायची. इकडं आले मी आता गुरांकडं. आधी गायीने येते पाणी पाजायला.
आहे तो कुराण वैरण टाकते.
आत्या आल्या त्या गावाला गेलेल्या. काय सांगितले? लय उशीर केलं याला. आम्ही तर म्हणलं आता राहतो काय की आज पण. मामा दुपारपासून कालवा करते ते, उद्या सण आहे ना, आत्या आल्या नाही ते अजून.
तुझ्या माहेरचं संपलं का माझ्या माहेरच्या आणली तर.
बर, फेरावरनं माहेरावरनं शेंगाच आणूच का शेवग्याच्या?
पिशवी सुद्धा खाली उतरून दिला ती पोरं मला कुत्रा चावलं असतं बाया बरं.
कुठं?
शिराळा त्या वहिनी बारकी नाही का गं? छोटी वहिनी होती की टमटम मध्ये वहिनीच्या घरी दारामोरच. हा, आपाच्या दारामोर मुका आहे तर.
तरी म्हणलं साडी का बघते ते आत्या आल्या आल्या.
हाड हाड म्हणली माणसं बी.
हां हां.
लगेच त्यांच्या दारावर होती, कोण नाही बरं का, इथं धरायला लागलं होतं पण नाही धरलं, नाही फाटली साडी बी. साडी फाटून रोपडीचं म्हणलं चावून बाया कसली पंचायत आहे. नाही धरलं होतं कोणी थोडा.
नेमकं मग चावले कुत्रं बघताय का साडी फाटली ती बघताय?
आता काय चावलं तर नाही, पायाला नाही फेटलं होतं, मग कसं उतरावर साडी फाटली का बघितलं.
खायला आणलं बघताय.
खाऊ नाही आणलं, जाऊ का? नाही आणलं आज, खाऊ आणला नाही. खायला केलं लय मोठं खायला कुठं आणू खायला आता? साडी आहे का बाई? साडी आहे ना.
बाबा आणते ते खायला संध्याकाळी आता हार आणते ते म्हणलं संध्याकाळी हो.
औषध आहे रा कसं.
संध्याकाळची जेवण ती झाली आणि आत्याने येताना कोथिंबीर आणली भरपूर. आता कोथिंबीर निवडायला बसली मी. माती थोडी थोडी निवडून ठेवली म्हणजे राहते जरा जास्त दिवस हिरवीगार आहे कोथिंबीर चांगली.
व्हिडिओ आवडला तो लाईक शेअर कर दीजिए. Thank you.